विक्रम मिनीडोर संघटनेचा प्रशासनाला निवेदन. विक्रम मिनीडोर इको चालक मालक संघटना पेण यांचा प्रशासनाला निवेदन सादर. दोन हजार तीन पूर्वीचे टांगा रिक्षा टॅक्सी परमिट असलेले विक्रम मिनीडोर इको मॅजिक पार्किंगसाठी आरक्षित असलेली पूर्वीची जागा प्लॉट क्रमांक शंभर नवीन डीपीआर नुसार प्लॉट क्रमांक अठ्ठावीस वरील आरक्षण दोन हजार तीन नुसार पूर्ववत ठेवण्यात यावा, असा विक्रम मिनिडोर चालक मालक या संघटनेने प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. आमची जागा कुठेही बळकावण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही कर्ज काढून विक्रम मिनीडोर गाड्या घेतलेल्या आहेत. जर प्रशासनाने ही जागा आमच्याकडून हिसकावून घेतली तर आम्ही घेतलेले कर्जाचे हप्ते कसे फेडणार? आमची रोजंदारी याच धंद्यावर आहे. आमच्या मुलांचा विचार करावा व विक्रम मिनीडोर रिक्षा चालक मालक यांनी विचारणा केली आहे. आमचा परपंच रोजंदारी व घेतलेल्या कर्ज रिक्षा चालूनच आम्ही फेडतोय. शासनाने कुठेतरी लक्ष देऊन आमची जागा आम्हाला द्यावी, असं चालक मालक संघटनेने आज दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस आंदोलनाद्वारे शासनाला निवेदन दिलेलं आहे.
स्थगिती फक्त दिली काय कायमस्वरूपी रद्द केली?
नाही नाही, माझ्या मते मला जे काय आतापर्यंत जे काय माझ्या कानी आलेलं आहे, जे विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचे काही नेते मुंबईमध्ये कायमस्वरूपी स्थगिती करता या ठिकाणी गेलेले आहेत. आजचा दिवस या ठिकाणी कायद्याच्या आधार घेत येथील प्रशासकांनी पोलिसांच्या या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचा वापर करत इथला बस स्टँड तोडण्याची जी भूमिका जी घेतली होती ती भूमिका आजची आज थांबलेली आहे. एवढाच आजचा अर्थ.
फोर्सच्या कारणांमुळं किंवा ह्याच्यामुळं स्थगित झालेली आहे. ही कारवाई संपलेली नाही आहे. आमदार माननीय रविशेठ पाटील साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत संघटनेला की आपण कुठंतरी याच्याबाबत काय तो फायनल ठोस डिसिजन येत्या आज किंवा उद्यापर्यंत घ्यावा, त्याप्रमाणे कळवावं, त्यानंतर पुढील कारवाईबाबत म्हणजे विचार करण्यात. एवढा आजच्या बैठकीत आणि याच्यात ठरलेला आहे. आजची कारवाई फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात येत.